शकुंतला स्कूल फॉर एक्सलन्सचे अध्यक्ष मा श्री गिरीशजी जाधव यांचा वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी व रक्तदान करून साजरा. यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब हे होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून माजी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य DP Sawant, Nanded उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर तसेच एकनाथ दादा पवार हे होते. यावेळेस माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी गिरीश जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
आज वाढदिवस आहे. ते एक धडाडीचे कार्यकर्ते, सामाजिक नेते आहेत. शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम प्रमाणे चालवत आहेत. मला आनंद आहे की त्यांच्या वाढदिवसामध्ये मला सहभागी होता आलं आणि मला खात्री आहे की त्यांच्या अथक प्रयत्नातून भावी आयुष्यामध्ये ते उत्तम काम करतील, संस्थाही चांगलं चालवतील आणि संस्था आणि समाजाला सुद्धा उत्कृष्ट नेतृत्व देतील, अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.